नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड शहरात पकडला जातीवंत नाग, सर्पमित्र जय पासवान याच्या धाडसाचं कौतुक. अनिल परब हिसाब तो देना पडेगा, किरीट सोमय्या. तुतारीच्या चिन्हावर कविता सादर करत साजरी केली होळी. विठ्ठल रखुमाई उत्सवास आमदार योगेशदादा कदमांची भेट. सविस्तर वृत्त. खेड शहरातील गुजराळी परिसरात रविवारी दुपारी एका निवासी संकुलाच्या इमारतीजवळ अस्सल जातीवंत नाग पकडण्यात आला. खेड शहरातील सर्पमित्र जय पासवान यांनी धाडस करून या नागाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं. खेड शहरातील गुजराळी परिसरात एका निवासी संकुलाजवळ रविवारी दुपारी साप असल्याची बातमी परिसरातील नागरिकांना समजली. यावेळी येथील नागरिकांनी सर्पमित्र जय पासवान यांच्याशी संपर्क साधून त्यांना या सापाला पकडण्यास बोलावलं. जय पासवान यांनी तात्काळ शहरातील गुजराळी परिसरात धाव घेऊन या सर्पाला पकडण्याचे प्रयत्न सुरू केले. या ठिकाणी असलेल्या भिंतीच्या बिळात शिरलेल्या सापाला पासवान यांनी बाहेर काढताच उपस्थितांच्या भुवया उंचावल्या, कारण बिळातून बाहेर काढलेला साप हा साधासुधा नसून अस्सल जातीवंत विषारी नाग होता. या नागाला सर्पमित्र जय पासवान यांनी मोठ्या शिताफीनं पकडलं आणि नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडलं. अस्सल जातीवंत नाग या ठिकाणी आढळल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालंय, कारण सध्या सर्वत्र शाळांना सुट्टी पडली असून या ठिकाणी परिसरातील लहान मुलं खेळत असतात. शहरातील मध्यवस्तीत असणाऱ्या गजबजलेल्या या भागात अशा प्रकारे विषारी नाग आढळल्यामुळे परिसरातील नागरिकांमधून चिंता व्यक्त करण्यात येते. अनिल परबचे रिसॉर्ट पडणार किंवा ते त्यांना पाडावं लागणार असं सांगत हिसाब तो देना पडेगा असं भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितलं. भाजपा नेते किरीट सोमय्या हे आज सकाळी ठाणे येथून रत्नागिरी येथे आले. त्यांनी हे स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी दापोली येथील अनिल परब यांचं रिसॉर्ट तुटणार पडणार असं सांगत इन्कम टॅक्स आणि ईडीची कारवाई सुरू असल्याचंही सांगितलं. रत्नागिरी इथे येऊन पुढील कारवाईसाठी अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी ट्विट करत सांगितलं आहे. सोमवारी सकाळी ते वंदे भारत या रेल्वेनं ठाणे स्थानकातून रत्नागिरीकडे रवाना झाले. यावेळी हिसाब तो देना पडेगा असं सांगत हे रिसॉर्ट अनिल परब यांना स्वतः पाडायला लागेल, तसेच त्यांच्यावर पोलीस कारवाई होणार असं सांगत ईडी आणि आयकर विभागाची कारवाई सुरू असल्याचं सांगत हिसाब तो देना पडेगा याचा पुन्हा एकदा त्यांनी पुनरुच्चार केला आहे.
अनिल परबचं रिसोर्ट तुटणार, पाडणार. आता ठाणे स्टेशनवरून वंदे भारत एक्सप्रेसने मी रत्नागिरीला जायला निघालो आहे. अनिल परबनी अनधिकृत बांधकाम स्वतः पाडावं लागणार, त्याच्यावर पोलीस कारवाई होणार, एम आर टी ची कारवाई होणार, इन्कम टॅक्स ईडीची कारवाई सुरू आहे. हिसाब तो देना पडेगा.
जळगाव येथील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी तुतारी चिन्हावर कविता सादर करत होळी साजरी केली. त्यांची ही कविता सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणी एकनाथ खडसे यांनी सादर केलेली कविता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतीये. राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीनंतर मिळालेल्या तुतारी चिन्हावर प्रथमच कविता सादर करण्यात आली. या कवितेमधून त्यांनी अप्रत्यक्षरित्या भाजपवर निशाणा साधलाय. रोहिणीताईंना निवडून द्या सांगणाऱ्या आशयाच्या कवितेनं सध्या सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पाहूया नेमकी काय आहे ही कविता.
बीजेपी वाल्यांनी लावलाय चुना, दिलं मतदान केला गुन्हा, दिलं मतदान केलंय गुन्हा, अरे नाही जमायचं आपला पुन्हा रे, तुतारी निवडून आणा. अरे नाही जमायचं आपला पुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. नका शेतकऱ्यांना मारा, नका शेतकऱ्यांना मारा, सात विकासाची तुम्ही धरा, सात विकासाची तुम्ही धरा, जीवन होईल समृद्ध पुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. जीवन होईल समृद्ध पुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. यांनी आयोगाला लावलाय चुना, यांनी आयोगाला लावलाय चुना, खोटे पुरावे दिले पुन्हा, खोटे पुरावे दिले पुन्हा, नका परत करू हा गुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. नका परत करू हा गुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. पवार साहेबांची साथ तुम्ही धरा, पवार साहेबांची साथ तुम्ही धरा, रोहिणीताईला मतदान करा, रोहिणीताईला मतदान करा. आणि बाळा सांगतो पुन्हा पुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा. बाळा सांगतो पुन्हा पुन्हा रे, आता तुतारी निवडून आणा.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
खेड तालुक्यातील खवटी सात पानेवाडी येथे विठ्ठल रखुमाई उत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यास तसेच मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण कार्यक्रमाच्या अनुषंगानं उपस्थित राहून श्री विठ्ठल रखुमाईचं आणि श्री सत्यनारायणाचं दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी उत्सवानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांना भक्तिमय सोहळ्याच्या मंगलदायक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा प्रमुख सदस्य आणि सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपतालुका प्रमुख शांताराम म्हस्कर, माजी पंचायत समिती सभापती रामचंद्र आईनकर, विभाग प्रमुख दिलीप राणे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख मुश्ताक नांदगावकर, युवासेना तालुका सचिव मिलिंद काते, मंगेश सागवेकर, सुनील चव्हाण आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य परिवहनमधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी मोफत पासची सुविधा महामंडळानं दिलेली आहे. वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत मिळणारी सुविधा वाढवून पंच्याहत्तर वर्षापर्यंत देण्याचा निर्णय राज्य परिवहन महामंडळानं घेतला आहे. दरवर्षी महाराष्ट्र राज्य परिवहन विभागातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रवासासाठी मोफत पास देण्यात येतो. हा पास वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत दिला जात होता. मात्र आता तो वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत देण्याचा निर्णय राज्य परिवहन महामंडळानं घेतला आहे. यापूर्वी केवळ साध्या बसमधून प्रवास करताना या पासचा उपयोग होत होता. आता त्यामध्ये बदल करून महामंडळानं या पासवर शिवनेरी, शिवशाही आणि महामंडळाच्या सर्व लक्झरी बसेसमधून प्रवासासाठी फिरताना तो वापरता येणार आहे. या पासचा वापर करताना कर्मचाऱ्यांना लक्झरी गाड्यांमध्ये फरकाची रक्कम देऊन वापर करावा लागणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी आजपासून करण्यात आली आहे. महायुतीच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेचा तिढा अद्याप सुटला नसून यासाठी रात्री उशिरापर्यंत बैठकीचं सत्र सुरूच आहे. मात्र कुणबी समाजाच्या काका जोशी यांना वंचित बहुजन पार्टीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. राज्यात लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचं सत्र सुरू आहे. काही ठिकाणचे उमेदवार जाहीर झाले असले तरी काही ठिकाणी अद्यापही राजकीय पक्षांच्या जागा वाटपाचा निर्णय झाला नसल्याचं दिसून येत आहे. यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांचं नाव निश्चित करण्यात आलंय, तर महायुतीच्या या जागेचा तिढा अद्याप सुटलेला दिसत नाही. मात्र वंचित बहुजन आघाडीनं आपल्या दुसऱ्या यादीत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी काका जोशी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.